ओम सर्वांना. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपल्याला काय वाटतं ना, की आपण जिथे काम करतो तिथे आपल्या बॉसनी आपलं ऐकावं. घरात सुनेला असं वाटतं, की आपल्या सासूनी आपलं ऐकावं. सासूला असं वाटतं, की आपल्या सुनेने आपलं ऐकावं. बायकोला असं वाटतं, की नवऱ्याने आपलं ऐकावं. नवऱ्याला असं वाटतं, की बायकोनी आपलं ऐकावं. आणि असे भरपूर नाते आहेत, जे आम्ही इथे सांगत बसले तर व्हिडिओ त्यातच संपून जाईल. तर बघा, मला काय म्हणायचं आहे, ही संक्रांत आहे ना, ही संक्रांत ह्यासाठी खूप छान आलेली आहे. ह्या वेळेसची जी संक्रांत आहे त्या दिवशी तुम्हाला एक एक छोटासा उपाय करायचा आहे. काय उपाय तुम्हाला करायचा आहे ते मी सांगते. तुम्हाला खूप खूप चांगल्या गोष्टीसाठी हा उपाय करायचा आहे. सगळ्यात आधी का करायचा मी सांगते तुम्हाला. तर तुम्हाला जर का असं वाटतं ना, की माझा हा हा व्यक्ती, ही ही ठराविक व्यक्ती मी माझं ऐकावं, माझ्या सगळ्या गोष्टी ऐकाव्या. ऐकाव्या म्हणजे आपण असं म्हणतो आपली हातातली कठपुतली नाही बरं का. पण की त्यामध्ये आता समजा एखादा तुमचा नवरा आहे, खूप व्यसनी आहे, खूप त्रास देतो. तुमची सून असेल, जी तुमचं अजिबातच ऐकत नाही, तुमच्या परंपरेला पाळत नाही, काही नाही करत, किंवा तुमची सासू आहे जी तिच्या लेव्हलला ती वागत असेल तर ठीक आहे बरं का. पण जर का समजा तुम्हाला मानसिक त्रास देत असेल, तुम्हाला शारीरिक त्रास देत असेल, असं काही जर का असेल ना, तर तुम्हाला सांगते, कोणत्याही नात्याबद्दल म्हणू शकते मी इथे, तर तुम्हाला ना एक ह्या संक्रांतीला खूप छान असा उपाय करायचा आहे. कारण संक्रांत काय असते, काय म्हणतो आपण, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला ह्या पद्धतीनेच आपल्याला ती व्यक्ती जी समोरची आहे तिला आपल्याला गोड करायचं आहे, तिला आपल्याला आपल्याकडे गोड करायचं आहे. कसं गोड करायचं, काय करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बघा, आपल्या खूप इच्छा असतात ज्यामध्ये आपण म्हणतो की अरे ती व्यक्तीने जर काही केलं ना तर मे बी आपलं चांगलं होऊ शकतं, किंवा आपण आपल्या नवऱ्याला किंवा नवऱ्याने माझं एवढं जरी ऐकलं ना तरी चांगलं होऊ शकतं. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, काही काही ठिकाणी नवऱ्याचंही आपण ऐकायला हवं. कारण तुम्हाला जर का शारीरिक, मानसिक किंवा वेगळ्या पद्धतीचा काही वेगळा त्रास असेल किंवा ज्याचं काही हे नसेल तर तुम्ही त्या गोष्टीचं पारख करून मग तुम्ही बोललात की नवरा ऐकत नाही, मग गोष्ट वेगळी आहे. पण तुम्ही तुमची मनमानी करून नवरा ऐकत नाही बोलत असाल तर मग ती गोष्ट चुकीची आहे. तर हा जो आजचा उपाय आहे ना, यामध्ये तुमची जी इच्छा आहे ती पॉझिटिव्ह असेल, चांगली हेतू असेल तरच ती पूर्ण होईल की हा बाबा की आणि ह्याचा स्वभाव बदलेल, हा व्यक्ती बदलेल. मग तिथे कोणी असू शकतं, तुमचा बॉस, तुमची बहीण, तुमचा भाऊ, तुमची बायको, एनिवन कोणीही असू शकतो. काय करायचं आहे तुम्हाला, तुम्हाला या संक्रांतीच्या दिवशी तिळाचा लाडू घ्यायचा आहे किंवा तिळाची वडी घ्यायची आहे. ठीक आहे. तुम्हाला असं वाटतं की ही ही व्यक्ती बदलली पाहिजे, ह्याचा आणि माझ्या नात्यामध्ये गोडवा निर्माण झाला पाहिजे, तर त्यासाठी ती व्यक्ती बदलली आहे ह्याच्यासाठी तुम्हाला एक लाडू किंवा एखादी तिळाचा लाडू किंवा तिळाची वडी घ्यायची आहे. तुम्हाला ती हातात घ्यायची आहे, तुमच्या इष्टदेवतांना प्रसन्न करायचं आहे, त्यांना स्मरण करायचं आहे, त्यांना म्हणायचं आहे की अशा अशा व्यक्ती मुळे मला अशा अशा गोष्टीचा त्रास होतोय किंवा ह्या ह्या गोष्टी आहेत, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही त्या तुम्ही बदलायला मला मदत करा. मी ही जी हातात वडी धरलेली आहे किंवा लाडू धरलेला आहे, हा लाडू मी त्या व्यक्तीला ग्रहण करायला देणार आहे, तर त्या व्यक्तीमध्ये हा लाडू खाल्ल्यावर त्यामध्ये बदल होऊ द्या. आता आपण काय करणार आहोत, म्हणजे आपण काय करतोय, आपण त्या लाडूवर चांगले संस्कार करत आहोत, कारण त्यामध्ये सगळे पॉझिटिव्ह हे करत आहोत. त्यात निगेटिव्ह काही म्हणायचं नाहीये की तो असाच करतो, तो तसाच करतो, नाही. त्या व्यक्तीमध्ये आणि माझ्यामध्ये जे काही मतभेद आहे ते निघून जावे, चांगला व्यक्ती वागावा असं किंवा काही असेल ते तुम्हाला पॉझिटिव्हली बोलायचं आहे. आणि ते झाल्यावर तुमची जी काही पॉझिटिव्ह गोष्ट आहे की ती व्यक्ती बदलावी किंवा काय व्हावं ते तुम्हाला बोलायचे आहे. आणि ते झाल्यावर तुम्हाला लगेच ती गोष्ट जी आहे ती तुम्हाला त्या व्यक्तीला खायला द्यायची आहे. आता ती व्यक्ती तिथे अवेलेबल असेल तर तुम्ही लगेच देऊ शकता. संक्रांत आहे म्हणून तो व्यक्ती खाऊन घेईल. तिळगुळ लाडू असेल किंवा वडी असेल, संक्रांत असेल तर ती व्यक्ती ती गोष्ट खाऊन घेईल. आणि रथसप्तमीपर्यंत तर आपण असंही तिळाची पोळी, तिळाचा लाडू असं वगैरे करतोच, तर तुम्ही ते गोष्ट करू शकता. पण स्पेसिफिकली संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. आता तो व्यक्ती तिथे अवेलेबल नाही आहे, संध्याकाळी येणार आहे किंवा दुसऱ्या दिवशी भेटणार आहे किंवा 4-5 दिवसांनी भेटणार आहे, तर तुम्हाला तो एका डब्बीत ठेवायचा आहे. डब्बीत ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवून द्यायचं आहे किंवा चिकट होणार असेल, खराब होणार असेल तर अशा ठिकाणी ठेवा जिथे ते खराब होणार नाही. आणि नंतर मग तुम्ही त्या व्यक्तीला खायला द्या. ती पर्टिक्युलर व्यक्ती ती त्यानेच खाल्ली पाहिजे बरं का, कारण त्यावर ते संस्कार झालेले आहे की त्या व्यक्तीमध्ये आपल्याला तो बदल आणायचा आहे. <coughs> बदल आणताना देताना सुद्धा तुम्हाला तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असं म्हणूनच तुम्हाला ती गोष्ट द्यायची. आता म्हणला नाही, मनात म्हणला, तुम्हाला नाही वाटत आहे म्हणावंशी, मनात म्हटलं तरीही चालेल. आणि ह्यानी ही व्यक्ती जी आहे ती पूर्णपणे, आता मी हे दिलंय तर त्याच्यामुळे ही व्यक्ती पूर्णपणे बदललेली आहे, ह्याची मला 100 नाही 500% गॅरंटी आहे असं म्हणून तुम्हाला ती गोष्ट तिथेच सोडून द्यायची आहे. मग आता तो बदलला का, मग तो आता कसा बोलेल का, असं आपल्याला विचार करायचा नाही आहे. ती व्यक्ती त्या व्यक्तीला खाऊ घालायचं आहे आणि मग ती जागा तिथेच सोडून तुम्हाला निघून यायचं आहे. तर बघा, आणि त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी होता होईल तेवढे तिळगुळाचे लाडूचं, वडीचं दान करायचं आहे. तिळाचं दान करू शकता, वडीचं दान करू शकता, गुळाचं दान करू शकता. त्याचबरोबर होता होईल तेवढ्या लोकांना चहा पाजायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी जर का तुम्ही जास्तीत जास्त लोकांना चहा पाजला ना तर ते सुद्धा यामध्ये धरलं जातं की तो दानमध्ये चहा पाजणं एक ॲक्च्युली एक अशी स्टेप असते, एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये समोरच्याचं मन आनंदी होतं. त्यामुळे चहामध्ये एवढे अट्रॅक्शन पॉवर आहे बघा. किंवा तुमच्या घरातले जे कर्म असतात, जे काम करणारे असतात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये काम करणारे लोकं असतात, त्यांना एक जस्ट टी पार्टी म्हणून चहा द्या. किंवा तुमच्या घरातले जे नोकर आहे त्यांना तुम्ही द्या. घरातली कामवाली बाई असेल किंवा कोणी असेल, ज्या मावशी असतील त्यांना चहा पाजा. गरीब लोकांना कमीत कमी 1 किंवा 2 किंवा 5 कसे म्हणजे तुमची कशी तुमची कंडिशन आहे त्यानुसार तुम्हाला चहा पावडरचा सुद्धा दान करायचा आहे. मग तुम्ही 100-100 ग्रामचे चहा पावडरचे 5 पॅकेट आणा, 5 जणांना ते दान करा. अशाही पद्धतीने केलं तरीही चालेल. चहा पावडरचा सुद्धा दान करावा लागतो, कारण चहा पावडर काय आहे बघा, ही गोष्ट काळी आहे, तर काळ्या वस्तूंचा सुद्धा संक्रांतीला दान करावं असं म्हटलं जातं. उडदाची डाळ आहे, काळी उडदाची जी डाळ असते ती डाळ, अख्खी डाळ, अखंड डाळ, ती सुद्धा तुम्ही करू शकता. काळ्या उडदाच्या डाळीची खिचडीचा, तीळ टाकून खिचडीचा सुद्धा दान करतात. अशा खूप गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपण दान करू शकतो. तर ह्या तिळाच्या लाडूचा उपाय तुम्ही करून बघा. त्याचबरोबर होईल तेवढं चहा पावडर म्हणा, चहा म्हणा किंवा डाळ म्हणा, तुम्हाला काय चहा पावडर तर तुम्हाला परवडेलच. 100 रुपयाची चहा पावडर एखाद्या गोरगरिबाला तुम्ही दिली ना तरीही तो तुम्हाला आशीर्वादच देऊन जाईल. वेगळं काहीतरी आहे, पण नक्की करून बघा, कारण ह्याचे रिझल्ट्स खूप छान येतात आणि ह्याचे रिझल्ट्स छान आलेले आहेत. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.